नमस्कार मित्र हो, मी एक अपील आपले आवडते CM साहेब श्री देवेंद्र फडणवीस देवाभाऊंना करतो आहे. मुख्यतः बेसिकली जे फ्रीहोल्डचे जे प्रीमियम्स आहेत ते कमी करण्यासंदर्भात आहेत आणि ही जी फ्रीहोल्डची जी प्रोसेस आहे ती खूप सोपी करण्याचं माझं अपील आहे. या अपीलमध्ये मी का त्यांना असं म्हणतोय की कमी करायला पाहिजे, तर मी एक RTI केला होता मुंबई शहरासाठी आणि त्यामध्ये मी फाइंड आउट जे फाइंडिंग्स केले ते तुमच्यापुढे ठेवतो आहे आणि मग आपण समजून घ्या की आम्ही कमी करण्यासाठी का मागतो आहे. तर पहिलं म्हणजे 2019ला नॉर्म्स आले, त्याच्यामध्ये प्रायव्हेट सोसायटीजना असं वेगळं 15%चं हे होतं, पण ते खूप जास्ती होतं म्हणून आम्ही अपील केलं. आणि मग ते त्यांचं एक RTI मी केला होता 2022च्या सुमारास वगैरे, आणि त्यात असं दिसून आलं की फक्त 2च सोसायटीज फ्रीहोल्ड झाल्या आहेत. त्यामुळे सोसायटीचं प्रमाण जे आहे फ्रीहोल्ड करण्याचं ते फार कमी आहे. म्हणून आम्ही त्यांना त्यावेळेस एकनाथ शिंदे होते आणि राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांना आम्ही अपील केलं की तुम्ही 5% करा, म्हणजे सोसायटीजना ते परवडेल. अर्थात इतर जमीन धारकांना पण 5% देण्यामध्ये फ्री होल्ड करण्याचं तुम्ही अलाव करता, तर त्याच धर्तीवर गृहनिर्माण संस्थांना पण 5%मध्ये अलाव करा असं आमचं अपील होतं. आणि मग त्यांनी 2 स्कीम काढले, एक 5%ची आणि एक 10%ची. तर आम्ही असं बघितलं की RTIमध्ये की 5%च्या स्कीमला काही आत्तापर्यंत म्हणजे 2024ला जी स्कीम आली 5%ची आणि आत्तापर्यंत त्याला रिस्पॉन्स 0 आहे आणि 10%ला जवळजवळ 62 त्याच्यानंतरचे फ्रीहोल्ड झालेले आहेत. तर आता हे 0 का असावं, 5%ला 0 का असावं? तर त्याच्यामध्ये असलेले अटी शर्तीमुळे ज्या इम्प्रॅक्टिकल आहेत आणि इल कन्सिव्ड म्हणता येईल, त्याला बरोबर विचार करून केलेला नाही आहे. काय आहेत त्या शर्ती? त्या शर्ती म्हणजे तुम्ही स्वयं पुनर्विकास म्हणजे सेल्फ रिडेव्हलपमेंट करायला पाहिजे, हा एक कंडिशन होती. ते तुम्हाला 2 वर्षामध्ये सुरू करायला पाहिजे आणि ते नाही केलं तर अजून 2 वर्ष एक्सटेन्शन मिळेल आणि त्यामध्ये नाही केलं तर तुमचं स्टेटस हे परत जे काही होतं म्हणजे लीज असेल किंवा वर्ग 2ची जमीन असेल त्यामध्ये परत टाकलं जाईल आणि पैसे जे तुम्ही दिलेले आहेत ते पूर्णच्या पूर्ण जप्त करण्यात येतील.
त्याच्याशिवाय दुसरी कंडिशन अशी होती की जी ॲडिशनल एरिया आहे, जी तुम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये करणार आहात, ती प्रधानमंत्री विकास योजनेला 25% ॲडिशनल जी जागा बनते ते त्यांना द्यायची आहे. तर ह्या इल कन्सिव्ड आणि इम्प्रॅक्टिकल कंडिशन्समुळे त्याला रिस्पॉन्स नाही आहे. दुसरं म्हणजे जे 10%मध्ये 62 जणांचं हे आहे, ते जर आपण बघितलं तर 3,000 मुंबईत सोसायटी आहेत, त्यामध्ये 62 हे फारच एकदम कमी फिगर्स आहेत. खूप पुष्कळ सोसायटीजना जरी करायचं असलं तरी त्यांना ते परवडत नाही, कारण त्यांना 10% पण खूप जास्ती झाले. आणि त्याच्यामध्ये पण जे कोणी बिल्डर्स असतील तेव्हा त्यांनी बिल्डरच्या थ्रू केले असतील, असं सगळं झालेलं आहे. ह्या दोन्ही कंडिशन्स हा आहेत. आणि त्याच्याशिवाय अजून एक कंडिशन म्हणजे मेंबरशिप ट्रान्सफरची कंडिशन, जी एक व्हायोलेशन म्हणून पकडली जाते. त्याच्यामध्ये सोसायट्यांचा खूप वेळ जातो. गृहनिर्माण संस्थांना हे पेपरवर्क खूप अवघड जातं. प्रत्येक मेंबरकडनं ज्यांनी ज्यांनी ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, ज्यांचं वडिलोपार्जित प्रॉपर्टी ट्रान्सफर झाली आहे, त्यांचे पेपर बनवून शासनाला सबमिट करून त्याचं अप्रुव्हल करून घ्यावं लागतं आणि ते झाल्यानंतरच मग त्यांना फ्रीहोल्ड प्रोसेसमध्ये अलाव केलं जातं. तर हे सगळं खूप म्हणजे काय म्हणतात, वेळ काढूपणा असतो त्याच्यामध्ये. परत तिथे खाली लोकांना पेपरवेटशिवाय काम होत नाही, अशा सगळ्या गोष्टी होतात आणि त्याच्यामध्ये मग सोसायटीना खूप ओढाताण होते, त्यांना ते जमत नाही. मी अशी स्कीम सांगतो की तुम्ही समजा गेले 40-50 वर्षाचे जे फ्री व्हायलेशन्स आहेत मेंबरशिप ट्रान्सफरचे, त्याच्यासाठी आम्ही एक हे केला, म्हणजे स्टडी केला आणि असं दिसून आलं की ते व्हायलेशन्स 1%पेक्षा, रेडी रेकनरच्या 1%पेक्षा जास्ती नाही आहेत. तर तुम्ही 1% पाहिजे तर रेडी रेकनर लावा आणि पाहिजे तर व्हायलेशन्स पूर्णच्या पूर्ण माफ करून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे काही काही जमिनींना ती मेंबरशिप व्हायोलेशनची कंडिशन नाही आहे, पण तुम्ही त्याच्यावरती GR काढलेला नाही आहे. विशेषतः मी ज्या जमिनी आहेत ज्यांना SP चिनॉयचं जे सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलं आहे, त्यांना जे कंडिशन्स आहेत त्याच कंडिशन्सवरती जमिनी इतर लीज आणि वर्ग 2ला दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या जमिनी इंडिव्हिज्युअल प्रायव्हेट ट्रस्ट ऑर्गनायझेशनला दिल्या आहेत आणि नंतर सोसायट्या झाल्या आहेत, त्यांना सुप्रीम कोर्टने सांगितलं की तुमच्या ज्या मेंबरशिप ट्रान्सफरच्या कंडिशन्स किंवा GR लागत नाहीत, पण त्याचा GR निघालेला नाही आहे. त्याच्यामुळे शासनाचे अधिकारी हे त्याच्यावरती सांगतात की तुम्हाला मेंबरशिप ट्रान्सफर करावं लागेल. तर त्यासाठी त्या सोसायटीजना तुम्हाला एक माफी नाही, पण एक त्याचा एक GR काढून त्या सोसायटीना त्याच्यातनं वगळण्यात दिलं पाहिजे.
या दोन्ही तीन चार गोष्टी आहेत. म्हणजे एक तर फ्रीहोल्डची जी प्रक्रिया आहे ती सोपी करण्याची आहे. फ्रीहोल्डचे जे दर आहेत आज 5% आणि 10% जे आहेत, तर 5%वरचे कंडिशन्स पूर्ण काढून टाकण्याची गरज आहे. 10% जर करायचंच असेल तर त्या इतर जमिनी आहेत ज्या गृहनिर्माण संस्था नाही आहेत पण रहिवासी आहेत त्यांना 10% करा. प्लस कमर्शियलच्या ज्या जमिनी आहेत त्यांना एक 15 किंवा 20% फ्री होल्ड करायला द्या. आज जे तुम्ही दर लावतायत ते परवडत नाही आहेत. मुंबईचे रेडी रेकनर रेट खूप वरती गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना रिस्पॉन्स पण आता हळूहळू कमी होईल. शासनाला पैशाची गरज आहे. ही लाडकी बहीण योजना असू दे किंवा इतर काही योजना असू दे, आणि ह्या जमिनी तुम्ही घेऊ पण शकत नाहीत, मग त्याच्यामधनं जे काय मिळतं रेव्हेन्यू ते जनरेट करा, शासनाची तिजोरी भरा. पण तुम्ही जर कंडिशन्स असे घातलेत की ज्याच्यामध्ये इम्प्रॅक्टिकल कंडिशन्स घातले किंवा खूप जास्ती रेट लावला तर ते शक्य होणार नाही. आज नाजूल जमिनी आणि ज्या याच्या जमिनी आहेत, आपल्या रेफ्युजीसच्या जमिनी आहेत, त्यांना तुम्ही 2.5% रहिवासी जमिनींना फ्री होल्ड करायला देता. 10% तुम्ही 5% ज्या रेफ्युजीज आहेत त्यांना कमर्शियलच्या जमिनी फ्री होल्ड करण्यात येतं. 10% नाजूल जमिनी कमर्शियल त्यांना फ्री होल्ड करण्यात येतं. तर तुम्ही हे जे दर आहेत, गृहनिर्माण संस्था असू देत, रहिवासी होल्डर्स असू देत किंवा कमर्शियल जमिनी आहेत, या कमी करण्याच्या गरजेचं आहे. त्या ब्रिटिशकालीन ज्या कंडिशन्स आहेत, लीज किंवा वर्ग 2, त्या काढून आता 75 वर्ष झाली तरी पण ते चालतात. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. माझं अपील आहे देवाभाऊंना की ह्याच्यावर परत एकदा फेरविचार करा आणि फ्रीहोल्ड जे आहे ते त्याचे रेट्स कमी करून ते कसं सुटसुटीत प्रक्रिया त्याची होता येईल, करता येईल, याचा जरा एक आढावा घेऊन त्याच्यावरती शासन निर्णय आणावा, अशी माझी आपल्याला कळकळून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.